नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वळती येथे दगडाच्या ढिगाऱ्यात येऊन बसलेल्या घोणस सापाचं शेपूट धरून तासभर बसलो, पण शेवटी येथील युवकांच्या मदतीने त्याला कसे सुरक्षित रेस्क्यू केले ते पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत उपसंपादक गणेश महाडिक.
काढा आता येऊ.
पाय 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 पाय.
पाय बघा, पाय बघा, पाय बघा.
मला भीती वाटते पाय गेले. राहू दे तिथे, चला आता कुठे येतो, कुठे दगड कुठे गेलाय?
राहू दे आता पुढं. हा तो लाल, तो लाल दगड. हा एका माझ्या साईडला पुढल्या दोन दगडांखाली आहे.
काढा येऊ दगड,
समोरच्या दोन्ही दगडांखाली तोंड आहे त्याचं.
काढा काढा दगड काढा, पिऊन बिंदास पिऊ नका, थांबा.
हा, आता झाला उघडा बघा, उघडा झाला तो.
उघडा नसतो तेवढे लवकर,
तर येईना ना बाहेर गुतलाय तो बरोबर आहे.
त्याने पिळा टाकलेला दिसतोय तिथं.
ते लवकर उघडा नसतो. ते दगड वाढा तिकडे,
पायाला बघ खाली. पुढे रे एवढा वर आलता आणि परत सारा
हे दगड काढा,
ओके, या दगडा खाली आहे पार.
हा काढा ते दगड काढा काढा.
लय फिरलंय ते आतल्या आत.
हा थांबा थांबा थांबा, आता दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा. ते दगड काढायचं तिकडे काढा,
हो, तो त्याच वर आलोय. हा,
ते दगड
दाताळाच घ्या, हाताने नको
थांबा
वाढा, ते दगड
काढू.
थांबा, तुम्ही धरून ठेवा एखादं.
हा काढा.
हम्म, धरा धरा, व्हिडिओ बंद करा, परत चालू करा.
नाही काय राहू दे ते पिशवीत. मी सर्पमित्र खलीलचे कुरुळे कांचन कुंजीवरून आणि अनेक कुंजीरचा वळतीवरून फोन आला होता की दगडात साप बसलाय म्हणून. त्या दगडांच्या ढिगाऱ्यात साप बसला होता, दगड लाकडं भरपूर काही मटेरियल पडलेलं होतं. दगड काढत असताना या दोघांनी दगड काढत असताना त्याचं शेपूट माझ्या हाताला आलं. ते कमीत कमी तास सव्वा तास मी धरून बसलो होतो. शेवटी दगड काढून साप धरला, रिस्को केला गोनस, फुल साईजचा गोनस आहे, त्याला मारणं खूप सोपं होतं. एक दगड मार टाकला असता तर मेला असता, पण न मारता मला बोलवलं आणि एका सापाचा जीव वाचवून कुंजीर परिवाराचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. बरं खोला ठेवा उभी, ठेवा इथं सपाटीमध्ये.
सर माग माग सर, लांब लांब हो.
अरे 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 पडली नाही पाहिजे,
काय ती खाली
खाडकी आहे ना पण
हलकी नाही जागा तुमची, लेवल नाही.
जातोय का तरी पण गेला गेला.
नाही
बरणी पडते लगेच.
तू तू आत लाव की दाताळाची.
तुमची जागा लेवलची नाही ना बरणीची.
हा अंग दाताळाची अंग तशी आत.
चल यार.